हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? बघा घरात कसा पसारा पसारा झालाय आमच्या, कारण पाऊस इतका आहे ना पुण्याला. पुण्या पुण्याचा पाऊस काही कमीच होत नाही, त्यामुळे बघा कपडेसुद्धा सुकत नाहीत, काय नाही. दोन दोन दिवसाचे कपडे धुलेले काही बाहेर असतात, म्हणजे पाऊस उघडला की तेवढंच बाहेर टाकायचं सुकायला, परत आम आतमध्ये टाकायचं दोरीवर सुकण्यासाठी. तर बघा असे कपड्याची अवस्था झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. बघा सिद्धीचे सगळे टॉवेल वगैरे ते कपडे सगळे अर्धे दोरीवर आहेत, अर्धे बाहेर आहेत, कारण थोडासा उघडला आहे पाऊस, त्यामुळे आजचे धुलेले कपडे बाहेर टाकलेले आहेत सुकायला आणि कालचे कपडे आतमध्ये टाकले दोरीवर सुकायला. तर बघा कसा पसारा पसारा झालाय सगळा घरामध्ये. पावसामुळं तर काहीच म्हणजे सुचत नाही बरं का, बाहेर पण जावं तर सगळं किचकिच किच. आणि सिद्धी बघा आता आमची झोपत आहे, कशी झोपली आहे बघा. झोपले का मोबाईल बघते, झोप झोपले, झोप बाळा झोप ग, टिकून झोप जरा अशी. हे बघा म्हणजे झोपण्याचं बघा एवढं असं निवांत झोप बाळा, टिकून झोप असं. हा बघा झोपली बघा. आता मोबाईल बघा हातात, असा मोबाईल बघत बघत झोपी गेली, तिला झोका दिलाय. माझे पण अजून काम आवरायचे, म्हणजे कपडे वगैरे झालेले धुवून. तर बघा लाईट गेली बघा आता आमच्यातली, फॅन चालू होता इतकी वेळ, आता लाईट गेली. आता सिद्धी झोपते का नाही काय माहिती, कारण कसं पाऊस तर एवढा आहे खूप, म्हणजे पाऊस आहे पण तरी पण वातावरण थोडंसं अजून गरमच आहे. म्हणजे कसं मग आमच्या सिद्धीला तर खूप म्हणजे गरम होतं, कारण फॅन नसला की ती झोपतच नाही बघा शांत. तिला फॅनची खूप म्हणजे सवय झालेली आहे, फॅनसारखा पाहिजेच झोपलो की. आता काय माहीत लाईट कधी येते ती. आज म्हणजे कसं आज गुरुवार आहे त्यामुळे लाईट गेली आहे आणि गुरुवारी लाईट जातेच आमच्या इकडं. तर कधी कधी मग गुरुवारची येते पण लवकर, कधी कधी ना दिवस दिवस पण लाईट येत नाही, संध्याकाळीच फार मग सहा पाच वाजता क किंवा नऊ वाजेपर्यंत येते मग गुरुवारची लाईट. तर मग मला तुम्हाला मला हे बोलायचं आहे की माझे व्हिडिओ सगळेजण नक्की पाहा जा, व्हिडिओला पण लाईक कमेंट नक्की करा, कारण व्हिडिओला व्ह्यूज कमी कमी होतच जात आहेत, वाढत तर काय नाही आहेत, आणि सबस्क्राईब पण वाढत नाही आहे. मला लाईव्हला यायला वेळ नाही भेटत, लाईव्हला आल्यानंतर सबस्क्राईबर वाढतात, पण लाईव्हला यायला काय मला टाईम भेटत नाही, कारण जॉब वगैरे ते.
घरातल्या कामामुळे ते मग लाईव्हला कसं टाईम द्यावा लागतो, तास तास लाईव्हला येऊन बसावं लागतं. तेव्हा मग सबस्क्रायबर वाढतात, व्ह्यूज पण वाढतात. पण मला वेळ नसल्यामुळे लाईव्ह आता बंदच केली आहे. मला वाटतं आहे बरेच आठ आठ दहा दिवस झाला असं फेस लाईव्ह तर नाहीच मी. जरी पण लाईव्हला मोबाईल ठेवला तर खिडकीत ठेवते, बाहेरचे येणार जाणारे लोक वगैरे मग दिसतात. ज्यांना लाईव्हला जोडायचं ते जोडतात, ज्यांना सबस्क्राईब करू वाटलं ते करतात. लाईक वगैरे लाईक कधी कधी कोण करते तर कोण लाईक करत पण नाही आहेत. त्यामुळे माझा लाईव्हचं तर काही हेच नाही आहे. बघू आता कधी मला टाईम भेटेल लाईव्हला. आता हे बघा आमचं सिंगल रूम आहे, तुम्हाला सांगते मी. आता हे सिंगल रूम आहे, तर आम्ही इथं दीपावलीपर्यंत आहे. म्हणजे दीपावलीच्या अलीकडे एक दोन दोन चार दिवस आम्ही आमचं नवीन घर आहे, म्हणजे नवीन फ्लॅट आमचा आहे, तर आम्ही तिथं राहायला जाणार आहे. मग तिथं गेल्याच्यानंतर सगळं मग व्यवस्थित सगळं आपला पसारा वगैरे इथं नेऊन सगळं काही व्यवस्थित सेटल झाले की मग तिथून मग मी दोन चार दिवसांनी सगळं घरातला पसारा वगैरे व्यवस्थित लावून करून झाला, सगळं जिथल्या तिथं आपलं सामान सगळं लावून करून झालं की मग दोन चार दिवसांनी मी तिथून मग लाईव्हला येणार आहे. फेस लाईव्ह मग मी कंटिन्यू चालू ठेवणार आहे. तर तेव्हा नक्की सगळ्यांनी लाईव्हला माझ्या जोडत जावा, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. ज्यांनी म्हणजे सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझे नक्की पाहा जा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा. तर चला बाय. मग एवढंच बोलायचं होतं मला आज ब्लॉगमध्ये ना. तर नंतर मी ब्लॉग आणि बनवेन. तर हे हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यावर शेअर करा. तर चला यूट्यूब फॅमिली, तुम्ही स्वतःची काळजी घ्या सगळ्यांनी. चला बाय.